Shri Vardavinayak Ashtavinayak क्षेत्र महाड. हमको बहुत पसंद आया लींबू सरबत. तू इतना गुस्से का काय को देख रहा है, तारीफ कर रहे हैं मैं. घेतल्या बघा तुम्ही किती चिप्स आणलेले आहेत खायला. एवढा सुंदर असं आमचं दर्शन झालेलं आहे बाप्पाचं मस्त एक.
मैं क्या शर्मा रहा हूँ.
श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर. असा काहीसा शनिवार वाडा आहे बघा तुम्ही, मोठाच्या मोठा आहे, लांबचा लांब पण इथं त्याच्यामध्ये ते आटी इथं ठेवायचे आणि चेचा असा. ए भाई एम सी स्टँड का पे रहता है?
माझ्या हड्डीच्या तीन पटीने मोठा असेल.
तीन पटीन जास्त. तोफा गाईस त्या काळातले आपल्या राज्यातल्या.
My bite.
Tasty cake खायचे असेल तर या इकडे. बघा काय पैसा आहे हा, जिओ हॉटस्टारचं सबस्क्रिप्शन आहे. तर हाय गुड मॉर्निंग गाईस, तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. तर आज ब्लॉग बनवायचं कारण आहे तर आता मी पुण्याला चाललोय आणि आता साडेसहा वाजलेत म्हणून खूप घाईमध्ये. आणि का पुण्याला चाललोय ते तुम्हाला मी पुढे ब्लॉगमध्ये सांगतो. चला मग आता खूप घाई झालेली आहे म्हणून फटाफट जातो. चला दीदीचा थांबलेत. तर गाईज आम्ही पुण्याला चाललोय, म्हणजे बाप्पाच्या दर्शनासाठी चाललेलो आहे. आणि मग तिकडे गेल्यावरती थोडं दोन तीन स्पॉट अजून कुठे जायचं पुण्यामध्ये. आणि सोबत बघा कोण आहे तर ए रुतमेशची जोडी आहे, इकडे दर्शनात आहे, ए छोटी दीदी आहे. बिल्डिंग मुळे व्ह्यू दिसत नाही तुम्हाला, मॉर्निंगचा व्ह्यू एन्जॉय करत चाललोय आम्ही आता. चला मग आता भेटू पुढे ब्लॉग मध्ये, तुम्ही कंटिन्यू राहा, तुम्हाला मजा मस्ती आणि पुणे थोडा थोडा एक्सप्लोअर करायला भेटेल. तर आता नाश्त्याच्या स्पॉटवरती बघू कुठे नाश्ता करायचा आहे. आता आता सुसाटला चाललोय आम्ही, चला मग जाऊया. श्री वरदविनायक अष्टविनायक क्षेत्र महाड. तर इकडे आलो आम्ही बाप्पाचं दर्शन घ्यायला. आतमध्ये जातो, दर्शन घेऊन घेतो आणि मग इथेच नाश्ता करू आणि मग डायरेक्ट तिकडे जायला जाऊ पुण्यातला. तर गर्दी तर नाही आहे, संडे आम्हाला वाटलं गर्दी असेल पण नाही, थोडीच गर्दी आहे. सुंदर असं दर्शन झालं आमचं, काहीच गर्दी नव्हती पटकन म्हणजे. आणि आतमध्ये जाऊन गाभाऱ्यामध्ये जाऊनच दर्शन झालं. आता नाश्ता करायला चाललोय. इथे गँग आहेत आमच्या सोबत नेहमी आमची
मस्त दर्शन झालेलं आहे.
कत्रिया. नाश्ता करायला चाललोय आता आम्ही. तर काय दोघी जणी घेत्या बघा तुम्ही किती चिप्स आणलेले आहेत खायला. आज सांगू का आता मगाशी काय करत होती ना, एवढं तेलकट खायला आणले तुम्ही, आता काय करत होती ते सांगू का काय करत होती?
दोन वेळा तर झालेले आहे करून, दोन वेळा.
ना सांगू का बोल फक्त काय केले तुम्ही आणि काय नाही ते.
Okay okay okay.
हा ना तर तेवढं तरी एवढं तेलकट आणले मग खायला.
मला नाही समीक्षेला खायचं होतं. एक पण खायचं नाही तुम्ही माहिती सगळं मी खाल्लं.
तर चला निघतोय आम्ही आता. नाश्ता वगैरे केला, भजीपाव मिसल पाव होता तो नाश्ता केला आणि आता निघतो आता आम्ही. चला जायला.
तर गाईज आता किती वाजले तर साडे अकरा वाजलेत आणि पुण्यात आलेलो आहे आम्ही. आता वीस मिनिटं दाखवत आहेत, तर बघू किती टाइम लागतो, कारण की ट्रॅफिक लागलेले आहे आणि पुण्याची माणसं काय आहेत माहिती नाही. आता इथे ही गाडी आहे, पुढं जागा आहे, पण इथं सिग्नल लागलेला, तिथं सावली आहे म्हणून त्यांनी गाडी इथं लावली आणि पुढची जागा तशीच ठेवलेली. पुण्याचे आहेत म्हणून त्यांनाच ना पब्लिक थांबते काय तिकडे. गणपती बाप्पा मोरया. मी आलेलो आहे आता फायनली डेस्टिनेशन.
नशिबात नाही लोकांना इथे
आता फक्त आम्ही गाडी लावायला चाललोय पार्किंगसाठी. इथे रस्त्यामध्ये तर नाही लावू शकत म्हणून पार्किंगला तिकडे गाडी लावू आणि मग परत दर्शनासाठी इकडे येऊ. चला मग गाडी आता आम्ही इकडे पार्क केली, आता चाललो आम्ही मंदिराकडे. खूप मंदिर तिकडे आहे जाम लांब आणि आता इकडे पार्किंग आहे, तर आता जातो आम्ही. तर आता लिंबू पाणी पिऊन घेतो आम्ही, कारण की खूपच ऊन आहे इकडे पुण्यामध्ये. खूपच म्हणजे खूपच, आपल्यापेक्षा डबल ऊन आहे इकडं पुण्यामध्ये. म्हणून आता जरा लिंबू पाणी जरा थंड थंड पिता. ए भाई, एम सी स्टँड कहाँ पे रहता है? बघत रागान बघत. मस्त बनाया था क्या, हमको बहुत पसंद आया लींबू शरबत. तू इतना गुस्से का काय को देख रहा है, तारीफ कर रहा है मैं यार. हा, तर सव्वीस जानेवारी हनुमान मंदिराच्या इथं ट्रॉफी भेटेल तुला, एक नंबर. धन्यवाद. तर त्या बिल्डिंग पर्यंत जाऊन परत पुढे गेला तुम्हाला दाखवलं बिल्डिंगच्या राईट साईडला अजून गर्दी, पूर्ण रोडावर लाईन आले इकडे एकदम. तर गाईस खूप गर्दी आहे इकडं, फोन पण अलाउड नाही आहे. मंदिराच्या बाजूलाच मस्त स्वामींचं पण मंदिर आहे, हे बघा तुम्ही, श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर. तर गाईस तुम्ही इथं दर्शन घेऊन घ्या बाप्पाचं. तर गाईस जस्ट आता गाडीमध्ये आलो, तिथे दर्शन वगैरे घेतलं. एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर, नंबरच नाही एवढा सुंदर असं आमचं दर्शन झालेलं आहे बाप्पाचं. मस्त एकदम म्हणजे तिथेच थांबलेलो आम्ही पाच दहा मिनिटं तरी तिथेच थांबलेलो. मस्त मूर्ती बघितली, मस्त दर्शन वगैरे घेतलं, सर्व झालं. आता तर बघू एक स्पॉट कुठला तरी एक दोन ठिकाणी तिकडे जाणार आहे आता. तर इथे सर्वांचं दर्शन झालेलं आहे. मग तुम्हाला कसं वाटतं सर्वांना दर्शन झालं तर?
एकदम भारी, एकदम भारी झालं, एकदम छान वाटलं.
ओके ओके, मग आता कुठे जायचं आपण?
आता सारसबाग.
सारसबागची बघा लोकेशन टाकायला लागेल आता, मॅपला टाकतो आम्ही आणि जातो. चला तर जस्ट आता शनिवार वाड्याला आलोय आम्ही. तिकडचं सगळं फिरून, तिकडचं सगळं म्हणजे एकच स्पॉट फिरून आता इकडे आलोय. तर आतमध्ये आलो आम्ही आता इथं. असा काहीसा शनिवार वाडा आहे बघा तुम्ही, मोठाच्या मोठा आहे, लांब लांब. तर आमचा चाललंय प्लॅन तिकडून चालत जायचा, बघूयात आता. हे बघा इकडे मीटिंग भरायची त्या काळामध्ये.
खिडकी दरवाजा मोठाच्या मोठा आहे. निप्पाड तुम्ही बघू शकता, त्या काळातला आहे पूर्ण.
माझ्या हड्डीच्या तीन पटीने मोठा असेल.
तीन पटीन जास्त. ते ते बघा दिदीचं तिकडं बसलेले झाडाच्या इथे झाले, ते आले नाही. त्यांना सांगतो चला एक्सप्लोर करायला, येत नाही. सकाळीच आहे सर्व इकडे. तर आम्ही चाललो दिदी संचय इथंच, ते तिथं झाडाच्या खाली बसले. त्यांना दोघांना त्यांना तिघांना सांगतो आम्ही चला चला, ते येतच नाही. होतं वैताग आलाय, गरम होतं. हे बघा इथं दिसतं तुम्हाला, तिथं झाडाच्या इथं आहेत तिकडं. दीदी आणि मी चाललोय आता, चला त्यांच्या इथेच जातो मग आता, ऊन पण आहे म्हणून. इथले जाऊ तर इथला आहे तोफा गाईस त्या काळातली, आपल्या राजाच्या काळातली. तर काय आता तीन वाजलेले आहेत, अडीच वाजता आम्ही पुण्यामधून निघलो. आता एक्सप्रेसला आहेत, मुंबई पुणे एक्सप्रेस वरती. आता आम्ही हॉटेल शोधतोय जेवणासाठी, कारण की जेवायचं आता खूप म्हणजे खूपच भूक लागलेली आहे. फक्त पियायचंच म्हणजे लिंबू पाणी हे ते सर्व तेच पिलेलं आहे, म्हणून आता खूप भूक लागलेली आहे. आता हॉटेलचीच वाट बघतोय कधी हॉटेल येईल चांगला, मग तिकडे जेवू. आता जेवणाचीच वाट बघतोय. तीन पण वाजून गेले आहेत आणि खूपच म्हणजे भूक लागली आहे. आता बघूया आता कधी हॉटेल भेटतो आम्हाला ते. ते गँग आमची झोपलेली आहे अर्धी थकून खूपच. चला मग आता आपण भेटू हॉटेलवरतीच. गाव चावडी म्हणून आता पुण्यालाच हॉटेल आहे, तिथंच आले आम्ही. आता बघू आतमध्ये जाऊन काय आहे जेवायला, कसा मेनू वगैरे आहे ते. बघा इथं व्हेजला तर कोणच नाही इथं, तर नॉनव्हेजला सगळी जण आहेत, पुरी गर्दी आहे. तर गाईज आता आमचं जेवायला आलेलं आहे. खूप टायमानंतर अर्धा पाऊण तास वेट केला आम्ही. आता सर्व खूप खुश झालेले आहे. आता फायनली आलेलं आहे. आता आम्ही सर्व करतो आणि आता जेवून घेतो. आणि जर आता कसं चिकन मागवलंय ना, तर ते हड्ड्या जर आम्हाला तोडता नाही आलं म्हणून वरोडा पण आहे इथं, त्याच्यामध्ये ते हड्डी इथं ठेवायचे आणि चेचायचा असा असा.
कुछ भी
<laughs> चला मग आता फटाफट जेवून घेतो. खूप म्हणजे खूप भूक लागली आहे. आता चार वाजलेले आहेत. तर गाईज आता साडेचार वाजलेत. आता आम्ही हॉटेल सोडतोय. मस्त जेवून वगैरे झाला, जाम जेवलो. तर गाडीमध्ये बसतो. ए मी बसता तिथे पुढं. नाही रे मला बसू दे पुढं, तू बस माग. तुम्ही गर्ल्स गर्ल्स बसा माग. तर गाईसी बघा मला बसून नाही देत पुढे, तिला तिच्या नवऱ्यासोबतच बसायचं आहे. रुतमेश काहीच बघा यांनी काय काय घेतलंय, धनाडाल, माय बाईट,
हो केसात असतं खालच्या.
सीट बेल्ट वरून भांडणं चाललेत दोघांचे. चला मग आता निघतो आम्ही हॉटेलवरून. मग भेटू आता नेक्स्ट स्टॉपला असेल आपल्या तिकडे भेटू. आता मला तर मागेच बसायला लागले, हिने मला मागे बसवलं, तर जाऊ दे काही नाही, बसून देऊ आपण तिला.
टार्गेट आहे.
गाईज बघा काय पैसा आहे हा, जिओ हॉटस्टारचं सबस्क्रिप्शन आहे, खतरनाक. माझ्याकडे पण जिओ हॉटस्टारचं सबस्क्रिप्शन आहे, ते सबस्क्रिप्शन मारे काय पैसा आहे तुम्ही बघू शकता. चला आता शाळेला तर आलोय आम्ही, आता दहा पंधरा मिनिटात घरी पोहोचू, मग घरी गेल्यावरतीच आपण भेटू. आपला ट्रिप तर एंड झालेली आहे, आज वन डे रिटर्न होती ती. चला मग. तर गाईज आता जरा शॉपमध्ये आलतो, माझी गाडी इकडेच होती, केदारकडे होती, ती घ्यायला आलतो. हे बघा इकडे तो आहे आणि इकडे बघा तुम्ही कोण आहे, मुकेश मामा आहे. ते एस एस बेकर आपल्या आंबोली स्टेशनच्या बाजूलाच आहे, मामा त्यांचं दुकान आहे. तुम्हाला टेस्टी केक खायचे असेल तर या इकडे. चला मग आता मी गाडी घेऊन जातो घरी आणि मग तुम्हाला घरी गेल्यावरती भेटतो. चला. तर गाईस कोण भेटलेलं आहे बघा तुम्ही, गौरव खुडे.
ए अरे अरे त्याच्यान काय लाजत अरे, ब्लॉगच चालू आहे ना.
लाजत काय नाही तर काय, एवढा का लाजतो?
मेघा शर्मा राव.
त्या खालीच ती आमची सगळी गँग भेटली इथे. आता त्यांना यांना भेट देऊन आता जातो मग मग घरी. तर गाईज मगाशीच घरी आलो आणि आंघोळ वगैरे केली, पूर्ण फ्रेश झालो, कारण की पूर्ण थकलेलो आहे, कारण की पूर्ण दिवस ट्रॅव्हलिंग वगैरे केली, सर्व फिरलो वगैरे, मजा केली. आता झोपतो डायरेक्ट. आणि हा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. आणि पुन्हा एकदा अशाच नवीन ब्लॉगमध्ये भेटू आपण. चला मग.